श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
श्रावण महिना हा व्रत वैकल्यांचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यामध्ये महादेवांसोबत जिवतीची देखील पूजा केली जाते, जेव्हा तिला जिवंतिका असे देखील म्हटले जाते.
अतिशय प्रिय आहेत. शिवशंकरांच्या गळ्यामधील नाग तसेच विष्णू हे शेषनागावरती विसावतात.
या दिवशी श्रावणात येणारे शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते.
यामुळे सर्पांना.
जिवतीच्या पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेच्या पूजेसह विशेषतः पूजा करण्यात येते. ही पूजा संततीच्या रक्षणासाठी करण्यात येते. श्रावण महिन्यातील प्रत्येक वाराला विशेष असं महत्त्व आहे. श्रावण सोमवार, मंगळवार या दिवशी मंगळागौरी साजरी केली जाते. तसेच शुक्रवारचा दिवस हा जिवतीची पूजा करण्यासाठी समर्पित आहे असे मानले जाते. मान्यतेनुसार ही पूजा संततीच्या रक्षणासाठी केली जाते. जिवतीची पूजा करतेवेळी जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षावृते महालक्ष्मी पूर्णकामे नमोस्तुते हा श्लोक म्हटला जातो. श्रावणातील येणाऱ्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा करायला विशेष असे महत्त्व दिले आहे. जिवतीची पूजा मुलांच्या संरक्षणासाठी, दीर्घ आयुष्यासाठी आहे आणि ती आई करत असते. श्रावण महिन्याची सुरुवात होत असते तेव्हा शुक्रवारी पहिला एखाद्या पाटावर किंवा मग चौरंगावर जिवतीचे चित्र किंवा फोटो लावला जातो. याची दर शुक्रवारी पूजा केली जाते आणि देवीला नैवेद्य दाखवला जातो. पूजा करून झाल्यावर मुलांना औक्षण केला जातो आणि तो नैवेद्य वाण म्हणून मुलांच्या हातावर दिलं जातं. आता बघा, आता या शुक्रवारी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. प्रत्येक आईवडिलांची ही इच्छा असते की आपलं मूल अभ्यासात हुशार असावं. तसेच बघा, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांनी मागे राहू नये आणि आपल्या मनासारखं जे वाटेल तसं होत नाही, मुलं अभ्यास करत नाहीत किंवा मग त्यांनी जरी अभ्यास केला तरी त्यांच्या अभ्यासात लक्ष लागत नाही, त्यांना पाहिजे असे मार्क्स मिळत नाहीत. आणि बघा, तसेच मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. घरामध्ये ते चिडचिड करतात किंवा रागवतात किंवा मग भांडण देखील करतात. तसेच विवाह जुळून येत नसतात, तसेच त्यांचे नोकरीचे योग जुळून येत नसतात. मुलगा लहान असेल किंवा मोठे असेल तरी प्रत्येकासाठी आपल्या या समस्या येतातच आणि त्याला आपल्याला सामोरे जावंच लागतं. बघा, कधी कधी मुलांना नजरबाधा देखील झालेली असते, त्यामुळे देखील या सर्व गोष्टी घडत असतात. तर जर बघा मुलांना काही नजरबाधा झालेली असेल तर ती रोखण्यासाठी, मुलांना सर्व क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी, या क्षेत्रामध्ये प्रगती झाल्यानंतर की त्यासाठी कोणते उपाय व सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करा. आता बघा, उद्या दुसरा श्रावणी शुक्रवार आहे. या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तर खूप छान, पण जरी तुम्हाला जाग नाही आली ब्रह्ममुहूर्तावरती तर तरी त्यानंतर तुम्ही सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. उंबरठ्याचं हळदीने लेपन करायचं. तसंच या दिवशी आपल्याला जिवती मातेची पूजा करायची आहे. मुलाचं औक्षण कधी करायचं? तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला केला तरी चालते. आता बघा, या दिवशी जिवती मातेची पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्यासाठी देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आणि त्यानंतर त्या दिव्याने जिवती मातेला ओवाळायचं आहे. जिवती मातेला हळदी कुंकू अक्षदा लावायच्या, दुर्वा आघाड्याचा हार देखील घालायचा आहे. तसेच आपण फुटाणे, दुधाचे पदार्थ व चणे हे जिवती मातेला अर्पण करायचं आहे. आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे. पण त्या अगोदर आपण मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे की ज्यामुळे मुलांना लागलेले जे काही नजरबाधा असेल, दोष असतील तर ते दूर होण्यास मदत होतील. सर्वप्रथम आपण एक ताट घ्यायचं, त्यात कुंकू.
तसेच बघा, मुलगी असेल तर मुलीला पण हळदी कुंकू लावायचं आहे आणि आपण थोड्याशा अखंड अक्षदा, सुपारी, सोन्याचं एखादी वस्तू किंवा नाणं आपल्याला घ्यायची आहे. आता आपण मातीची पंती घ्यायची आहे आणि तिच्या खाली एक प्लेट ठेवायची आहे.
या दिवशी आपण जिवती मातेची पूजा करावी.
प्लेटच्या खा खाली म्हणजे दिव्याच्या खाली प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं.
यासाठी सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावायचा आणि त्या दिव्याने जिवती मातेला ओवाळायचं.
कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे.
जिवती मातेला हळदी कुंकू लावायचं, हळदी कुंकू त्यानंतर आता यानंतर आपल्याला जिवती मातेची पूजा करायची आहे.
या कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं.
त्यानंतर बघा, तुम्ही मुलांचं औक्षण कधी करू शकता?
जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभकामे ही होत असतात.
संध्याकाळी किंवा साय सकाळी तुम्ही औक्षण केलं तरीसुद्धा चालेल.
तर बघा, स्वस्तिकवरती थोड्याशा अक्षदा अर्पण जिवती मातेची पूजा करायची.
बघा, या दिवशी आपण आणि त्यावरती आपल्याला मातीची पणती ठेवायची. आता या मातीच्या पणतीमध्ये आपल्याला रक्षासूत्राचा जो धागा मिळतो तर त्याचा वात करायची आणि त्याला हे म हळदी कुंकू लावायची आणि ती मोहरीचं तेल टाकून हा दिवा जो प्रज्वलित करायचा. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तूप किंवा मग जे काही तुमच्याकडे देवाचं तेल वापरतात ते टाकलं तरी चालेल. आता हा दिवा आपला तयार आहे. आता यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या. तांदूळ घ्यायचे आपण, अखंड तांदूळ घ्यायचे, कुठेही तुटलेले अर्धे तांदूळ घ्यायचे नाहीत ह्याची काळजी घ्यायची. अकरा तांदळाचे दाणे घ्यायचे आणि त्या दिव्यात टाकायचे. त्यासोबत आपण एक भीमसेन कापराची वडी त्याच्यामध्ये टाकायची, दोन लवंगा त्याच्यामध्ये, लवंग ही चांगली असावी, तुटलेली फुटलेली नसावी, फूल असलेली लवंग घ्यायची आणि त्या दोन लवंगा त्या दिव्यात टाकायच्या. त्यानंतर पाच काळी मिरी घ्यायची आहे आणि ही पाच काळी मिरी देखील आपण त्या दिव्यात टाकायची. आता आपला दिवा पूर्णपणे तयार आहे. तर बघा, असा हा उपाय करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघा, आणि आपल्याला एक आणखी दिवा तयार करायचा. हा दिवा आपल्याला ज्योती मातेसाठी प्रज्वलित करायचा आहे. तो तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिल तिळाच्या तेलाचा केला किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तरी चालेल. जर तुम्ही कणकेची पणती केली किंवा मग मातीचा दिवा घेतला तरीही चालेल, पण जिवती मातेसमोर एक दिवा आवर्जून लावायचा आहे. हा उपाय कोण करू शकतं? बघा, घरातील कोणीही मोठी व्यक्ती ही सेवा पूजा केली तरी चालेल. फक्त सूतक असेल, मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आणि बघा, शक्यतो घरामध्ये आई किंवा आजी असेल तर त्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. आपण जो उपाय करत आहोत तर त्या उपायाबद्दल आपण त्या कोणालाही सांगायचं नाही. बघा, म्हणजे शेजारी व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो त्यांना देखील सांगायचं नाही. भरपूर वेळा आपण असं काय करतो ते सांगतो आणि आपण केलेल्या उपायाचं फळ आपल्याला मिळत नाही. कारण बघा, प्रत्येकजणच आपलेबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगले विचार करत असतील किंवा त्यांना चांगलं वाटत असेल आपलं, असं नाही. तर बघा, म्हणूनच त्यांना न सांगता गपचूप हा उपाय करायचा आहे. आता जेव्हा ही मातीची पणती तयार आहे तेव्हा या ज्याच्यामध्ये आपण काय काय टाकले, तांदूळ, भीमसेन कापूर, त्याच्यानंतर लवंग, मिरी, तसेच
तर हा दिवा आपल्याला मुलांवरून ओवाळून टाकायचा आहे. त्यासाठी मुलांना पाटावरती किंवा चौरंगावर बसवायचा आहे.
सगळ्यात पहिल्यांदा आपण मुलांचं औक्षण करायचं.
मुलांना कुंकू लावायचं, थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आणि मुलांना सुपारीनं ओवाळायचं आहे. आणि सुपाराने का ओवाळायचं तर बघा, मुले आपली सुपारीसारखी टणक व्हावी यासाठी मुलांना सुपारीने ओवाळायचं आहे. त्यानंतर एक सोन्याचा दागिना घ्यायचा आणि या सोन्याच्या दागिन्याने आपण मुलांना ओवाळायचं आहे. आपली आजी नेहमी म्हणायची बघा, औक्षवण करायचं असेल तर सोन्याचा दागिना घ्यावा, कारण आपली मुलं सोन्यासारखी तेजस्वी होतात, त्यांना सोन्यासारखं तेज मिळतं, सोन्यासारखी त्यांची प्रगती होत असते, त्यामुळे सोन्याच्या दागिन्याने ओवाळायचं. आता मुलांच्या औक्षवण करून झाल्यानंतर आपण हा दिवा घ्यायचा आहे आणि या दिव्याने मुलांना सात वेळा ओवाळायचं आहे. आता सात वेळा ओवाळत असताना आपण माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, संकटी असतील, माझ्या मुलाचे जे काही संकट असतील ती दूर करा. आणि हे मुलांवरून सात वेळा ओवाळून हा दिवा तुम्हाला हा दिवा घेऊन देवघरामध्ये ठेवायचा आहे ज्योती मातेसमोर. भगवान विष्णू माता किंवा लक्ष्मीचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर ठेवला तरीही चालेल. आता हा दिवा ठेवल्यानंतर सेवा देखील करायची आहे. बघा, आपण पूजा करतो नाही, परंतु पूजेबरोबर सेवा देखील करणे तितकेच महत्त्वाचे आहे. आणि जर आपण नुसतीच पूजा केली आणि जर सेवा नाही केली तर त्याचा काहीही रिझल्ट आपल्याला बघायला मिळत नाही, म्हणून ते तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी आपल्याला विश विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. त्यामध्ये विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. जर तुम्हाला बोलणं शक्य नसेल, पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी चालेल. म्हणजेच विष्णू सहस्त्रनाम आवर्जून ऐका किंवा म्हणा. त्यानंतर जिवती मातेचे आपल्याला एक श्लोक देखील म्हणायचा आहे. आपण म्हणायचे आहे, जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षा देही महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते. या श्लोकाचा आपण एकशे आठ वेळा म्हणायचं आहे. तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावा आणि श्रवण करा, पण हा श्लोक तुम्हाला आवर्जून करायचा आहे. यामुळे जिवंतिका आवर आपल्या मुलाबाळांचं रक्षण करत असते. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आपण जिवती मातेची पूजा सेवा केलीच पाहिजे. तसेच दिव जिवती मातेची तुम्ही ओटी देखील भरू शकता. तर हे ओटीचं जे साहित्य आहे ते तुम्ही नंतर एखाद्या महिलेला दिलं तरीही चालेल. जिवती मातेची पूजा ही श्रावण शुक्रवारी आवर्जून करायची आहे. आता आपण जो मुलांसाठी दिवा ठेवलेला आहे तो दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे, तर पूजा झाल्यानंतर कमीत कमी दोन ते तीन तास हा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. त्याच्यानंतर बघा, याची काळजी घ्यायची की तो दिव्या विझणार नाही. त्याच्यामध्ये पुन्हा तुम्ही तेल किंवा तूप टाकू शकता. हा दिव्या जे मावळतील त्यावेळेस त्यामध्ये जे काही लवंग असतील किंवा भीमसेन कापराच्या आपण वड्या टाकलेल्या आहेत त्या काढायच्या आणि त्याचा जाळ करायचा. आता ज्या काही वस्तू राहतील रक्षा होऊन त्याच्या खाली, तर त्या तुम्ही दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायच्या आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या दिवसाचा इथेच व्हिडिओ संपवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.